सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सव्वीस नोव्हेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो, कारण एकोणीसशे पन्नासमध्ये याच दिवशी भारतीय संविधान स्वीकारले गेले होते. या व्यतिरिक्त दोन हजार आठ साली मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याची अठ्ठावीस अकरा आठवण या दिवशी आपल्याला येते. आता आपण सव्वीस नोव्हेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे त्रेसष्ट अमेरिकेचे अध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी नोव्हेंबर सव्वीस हा thanks giving day म्हणून घोषित केला. एकोणीसशे एक्केचाळीस लेबेनॉन हा देश स्वतंत्र झाला. एकोणीसशे एकोणपन्नास भारतीय घटना मंजूर झाली. एकोणीसशे एकोणपन्नास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सादर केलेल्या संविधानास मान्यता मिळाली. एकोणीसशे पासष्ट ॲस्टेरिक्स ए वन हा फ्रान्सचा पहिला उपग्रह अल्जेरियातून अंतराळात प्रक्षेपित करण्यात आला. एकोणीसशे ब्याऐंशी दिल्ली येथे नववी आशियाई क्रीडा स्पर्धा संपन्न झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव शास्त्रज्ञ तंत्रज्ञ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार सन्मान जाहीर. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव खाना येथे अपघातात दोनशे बारा जणांचा मृत्यू. एकोणीसशे नव्याण्णव Indian Council of Medical Research तर्फे जैव वैद्यकीय संशोधनासाठी देण्यात येणाऱ्या पुरस्कारासाठी डॉक्टर रावसाहेब काळे यांची निवड करण्यात आली. दोन हजार आठ महाराष्ट्र राज्यात संविधान दिन म्हणून पहिल्यांदा साजरा करण्यात आला. दोन हजार आठ पाकिस्तान पुरस्कृत अतिरेकी संघटना लष्कर ए तैयबाने मुंबई येथे दहशतवाद्यांचा आतंकवादी आतंकवादी हल्ला या घटनेला सव्वीस अकरा म्हणून ओळखले जाते. एकोणीसशे एकोणपन्नास संविधान दिन. आता आपण सव्वीस नोव्हेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे पंच्याऐंशी जैविक किरणांवर मूलभूत संशोधनाची सुरुवात करणारे भारतीय पदार्थ वैज्ञानिक देवेंद्र मोहन बोस यांचा जन्म. एकोणीसशे अठराशे नव्वद भाषाशास्त्रज्ञ, साहित्यिक व संस्कृतीचे अध्यापक सुनीती कुमार चटर्जी यांचा जन्म. अठराशे अठ्ठ्याण्णव नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ कार्ल जिगलर यांचा जन्म. एकोणीसशे दोन मॅकडॉनल्डचे संस्थापक मॉरिस मॅकडॉनल्ड यांचा जन्म. एकोणीसशे चार भारतीय कवी, विद्वान, लेखक, तत्त्वज्ञानी के डी सेठना यांचा जन्म. एकोणीसशे एक्क्याण्णव भारतीय इतिहासकार आणि शैक्षणिक रामशरण शर्मा यांचा जन्म. एकोणीसशे एकवीस भारतीय दुग् दुग्धोत्पादनातील धवल क्रांतीचे जनक, अमूलचे संस्थापक, राष्ट्रीय दुग्धोद्योग विकास महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष वर्गीस कुरियन यांचा जन्म. एकोणावीसशे तेवीस दि चित्रपट दिग्दर्शक राजाराम दत्तात्रय तथा राजा ठाकूर यांचा जन्म. एकोणीसशे तेवीस भारतीय सिनेमॅटोग्राफर व्ही के मूर्ती यांचा जन्म. एकोणावीसशे चोवीस भारतीय क्रिकेटपटू जसुभाई पटेल यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस भारतीय राजकारणी रवी रे यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस कादंबरीकार, कामगार चळवळीचे नेते प्रभाकर नारायण पाध्ये उर्फ भाऊ पाध्ये यांचा जन्म. एकोणीसशे अडतीस ऑस्ट्रेलियन भौतिकशास्त्रज्ञ रॉडनी जोरी यांचा जन्म. एकोणीसशे एकोणचाळीस अमेरिकन स्विस गायिका, अभिनेत्री व नर्तिका टीना टर्नर यांचा जन्म. एकोणीसशे एकोणपन्नास पूर्व तिमोर देशाचे पहिले पंतप्रधान मारी अल्कातिरी यांचा जन्म. एकोणीसशे चोपन्न एल टी टी ईचे संस्थापक वेल्लुपल्ली प्रभाकरण यांचा जन्म. एकोणीसशे एकसष्ट को कोब्रा बियरचे सहसंस्थापक करण बिलिमोरिया यांचा जन्म. एकोणीसशे बहात्तर हिंदी चित्रपट अभिनेते अर्जुन रामपाल यांचा जन्म. एकोणीसशे त्र्याऐंशी फेसबुकचे सहसंस्थापक क्रिस ह्युजेस यांचा जन्म. एकोणीसशे तेहतीस इन्स्टंट रिप्लेचे संशोधक, अमेरिकन दिग्दर्शक आणि निर्माते टोनी वेन्ना वेर्णा यांचा जन्म. एकोणीसशे तेहतीस भारतीय लेखक आणि राजकारणी गोविंद पानसरे यांचा जन्म. एकोणीसशे एकोणावीस भारतीय इतिहासकार आणि शैक्षणिक रामशरण शर्मा यांचा जन्म. अठराशे पंच्याण्णव अल्कोहोलिक्स एनोनिमसचे सहसंस्थापक, अमेरिकन कार्यकर्ते बिल डब्ल्यू यांचा जन्म. अठराशे अठ्ठावीस फ्रान्स देशाचे बावनवे पंतप्रधान टेने गॉबलेट यांचा जन्म. आता आपण सव्वीस नोव्हेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठरा एकोणावीसशे पंच्याऐंशी कवी यशवंत तथा दिनकर पेंढारकर यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव चित्रपट महर्षी भालजी पेंढारकर यांचे न निधन. एकोणीसशे नव्याण्णव पुण्यातील जनता सहकारी बँकेचे संस्थापक दत्त संचालक दत्तात्रय शंकर जमदग्नी यांचे निधन. दोन हजार एक शिल्पकार चंद्रकांत कृष्णाजी जगताप यांचे निधन. दोन हजार आठ मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात पोलीस अधिकारी हेमंत करकरे, विजय साळसकर, अशोक कामते यांच्यासह सतरा पोलीस कर्मचारी शहीद. दोन हजार बारा भारतीय लेखक आणि अनुवादक एम सी सी नंबुदिपदी यांचे निधन. दोन हजार सोळा रशियन विमान मिग एकोणतीसचे सहनिर्माता आणि डिझायनर इव्हान मिकोयान यांचे निधन. दोन हजार वीस भारतीय उद्योजक, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचे संस्थापक पद्मविभूषण फकीरचंद कोहली यांचे निधन. दोन हजार बारा अमेरिकन सर्जन आणि सैनिक, नोबेल पुरस्कार विजेते जोसेफ मरे यांचे निधन. दोन हजार आठ भारतीय शहीद पोलीस कमिशनर अशोक चक्र अशोक कामटे यांचे निधन. एकोणीसशे सत्याहत्तर जपानी त्रेचाळीसवे झोकोझुना सुमो पैलवान जोशिबायामा जुनोसुके यांचे निधन. एकोणीसशे एकाहत्तर इटालियन धर्मगुरू, सेंट पॉल सोसायटीचे संस्थापक जेम्स अल्बेरियोन यांचे निधन. एकोणीसशे सत्त्याण्णव ग्रीस देशाचे एकशे छत्तीसवे पंतप्रधान पेट्रोस होल्गारिस यांचे निधन. एकोणीसशे त्रेचाळीस अमेरिकन नौदल वैमानिक, दुसऱ्या महायुद्धातील अमेरिकेचे पहिले flying ace lieutenant Edward O'Hare यांचे निधन. एकोणीसशे सव्वीस ब्राउनिंग आर्म्स कंपनीचे संस्थापक अमेरिकन शस्त्र रचनाकार जॉन ब्राउनिंग यांचे निधन. एकोणीसशे पंधरा कॅनेडियन उद्योगपती, बर्फी सीड्सचे संस्थापक वॉशिंग्टन एटली बर्फी यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सव्वीस नोव्हेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.